सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कर्जत शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक परिसर सध्या रात्रीच्या वेळेस तेजोमय झालेला दिसतोय आणि त्यामागे आहे सामाजिक कार्यकर्ते योगेश अप्पा गायकवाड यांचा स्तुत्य उपक्रम. अप्पा गायकवाड यांनी कोणत्याही शासकीय निधीची वाट न पाहता स्वखर्चातून स्मारकात सोलर लाईट्स बसवून एक आदर्श निर्माण केलाय. या प्रकाश योजनेमुळे स्मारकाचा परिसर अंधारमुक्त झाला असून नागरिकांमध्ये समाधान आणि सुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. या संदर्भात बोलताना योगेश अप्पा गायकवाड म्हणाले आहेत की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान आहेत. त्यांचं स्मारक हे केवळ एक वास्तू नसून विचारांचा स्तोत्र आहे. त्यामुळे त्याची देखभाल आणि सौंदर्य राखणं ही आपली जबाबदारी आहे. या पुढाकाराने नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. स्मारक परिसरातील व्यापारी, स्थानिक रहिवासी आणि अभ्यागतांनी देखील या कामाची दखल घेत योगेश अप्पांचे कौतुक केलंय. याचबरोबर अप्पा गायकवाड यांनी आणखी एक आनंदाची बातमी दिली आहे. येत्या काही दिवसात छत्रपती शिवाजी महाराज स्मारक परिसरातही अशीच प्रकाश योजना राबवली जाणार आहे. समाजातील महापुरुषांचे स्मारक हे उजळून निघणं ही केवळ सजावट नाही, तर ते स्मृती आणि संस्कार यांचा सन्मान आहे, असं ते म्हणाले. कर्जत शहरातील इतर सामाजिक कार्यकर्त्यांनाही या उपक्रमातून प्रेरणा मिळत असून समाजातील सकारात्मक बदलासाठी वैयक्तिक पुढाकार किती महत्त्वाचा असतो याचे हे जिवंत उदाहरण ठरत आहे. योगेश अप्पा गायकवाड यांच्या या कार्यामुळे केवळ स्मारक नव्हे, तर संपूर्ण समाज उजळून निघत आहे.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.